नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक छोटीशी ट्रिक बघणार आहोत कटोरी ब्लाऊजसाठी, ज्यामुळे तुमच्या कटोरी ब्लाऊजला कटोरीला अजिबात टोक येणार नाही, अगदी प्रिन्सेस कटसारखा शेप तुम्हाला दिसेल. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, तुम्ही जशी घडी घेत असाल तशी घडी घेऊन सेंटर लाईनचं मार्किंग करून इथे नख मारून सेंटर लाईनचं मार्किंग तुम्हाला इथे दिसतं, तर त्या लाईनवर इथे एक शिलाई घ्यायची आहे. मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे दोन्ही कटोरीला. तर ही शिलाई मारल्यामुळे काय होतं, दोन्ही कपड्याला टक्स व्यवस्थित बसतो. आता नेहमीप्रमाणे तुम्ही जशी घडी घेत असाल आणि जसा टक्स घेत असाल त्याप्रमाणे इथे टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. मी इथे खाली दोन इंच घेत असते आणि वरती अडीच इंच घेत असते. कधी कधी हा ब्लाऊज उंचीनुसार वरचा टक्स जो आहे त्याची उंची वाढवत असते. तर मी इथे अडीच इंच वरती घेतलेला आहे आणि हे दोन्ही पॉईंट जोडून इथे आपण तिरकस शिलाई मारत असतो आणि त्याच्याचमुळे इथे टोक तयार होतं आणि ते टोक आपल्याला आवडत नाही. तर ते टोक येऊ नये म्हणून तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. आता हा जो पॉईंट आहे त्या पॉईंटपासून वरती अर्धा इंचावर मार्किंग करायचं आणि त्याच पॉईंटपासून परत खाली अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. पॉईंटच्या आजूबाजूला अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर दाखवल्याप्रमाणे हा असा आकार द्यायचा आहे. इथे वरती जे अर्धा इंच आपण मार्किंग केलेलं आहे तिथे एकच पॉईंटचं मार्जिन राहील एवढीच तिथे शिलाई मारायची आहे आणि जी तिरकस रेषा आहे तिथे त्या तिरकस रेषेच्या आतमध्ये दोन पॉईंटचं मार्जिन राहील एवढं असा गोलाकार इथे द्यायचा आहे. आता हा असा आकार दिल्याने बघा इथे प्रिन्सेस कटसारखा इथे शेप तुम्हाला दिसणार आहे, आकार इथे दिसणार आहे आणि ह्याचमुळे इथे कटोरीचं जे टोक आहे ते तुम्हाला दिसणार नाही. अगदी गोल इथे कटोरी दिसेल, जिथे टोक येतं तिथे टोक येणार नाही. इथे डबल शिलाई मारायची आहे दाखवल्याप्रमाणे ही अशी. आता शिलाई मारल्यावर तुम्हाला दिसेल बघा आकार हा कटोरी ब्लाऊजसारखा न येता प्रिन्सेस कटसारखा तुम्हाला इथे दिसेल. हा बघा इथे तुम्ही बघू शकता हा आकार असा प्रिन्सेस प्रिन्सेस कटला जसा येत असतो तसा इथे दिसत आहे. तर ह्यामुळे इथे इथलं जे टोक आहे ते गायब झालेलं आहे आणि इथे असा गोलाकार आलेला आहे आणि इथे टोक तुम्हाला दिसणार नाही. आता नेहमी आपण जसं मारतो टक्स त्या पद्धतीने तुम्हाला आधी मारून दाखवते. बघा इथे कसं टोक तयार होतं. तर आता इथे मी हा टक्स मारून घेतलेला आहे नेहमीप्रमाणे. तर बघा असा टक्स घेतल्याने बघा इथे कसं हे टोक तयार झालेलं आहे. तर हे टोक येऊ नये म्हणून ह्या पद्धतीने मी आता परत इथे शिलाई मारून घेणार आहे. दाखवल्याप्रमाणे हा असा आकार देऊन इथे आता हा आकार तुम्हाला प्रिन्सेस कटसारखा इथे दिसत असेल. आणि तिथेच आता मी सिलाई मारून घेणार आहे. वरती जे अर्धा इंच घेतलेलं आहे तिथे अगदी एक पॉईंटचं मार्जिन ठेवायचं आहे आणि जास्त वरती मारायचं नाही. आता बघा इथे सिलाई मारून घेतलेली आहे आणि बघा इथलं जे टोक होतं ते आता गायब झालेलं आहे आणि इथे असा गोल आकार तुम्हाला इथे दिसत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही katorila tucks मारू शकतात आणि हे टोक घालवू शकतात आणि इथे व्यवस्थित आकार तुम्हाला दिसणार आहे, टोक अजिबात दिसणार नाही. तुम्ही इथे बघू शकतात अगदी असा गोल आकार इथे आलेला आहे. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.